दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील भनमाने वस्तीजवळील साठवण तलाव एका अज्ञात व्यक्तीनं फोडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड येथील वनमाने वस्तीजवळील साठवण तलाव अज्ञात व्यक्तीनं फोडल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकारामुळं तलावातील लाखो लिटर पाणी गेल्या दोन तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणात वाया जात आहे. त्यामुळं भविष्यात पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. गावासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला हा साठवण तलाव फोडल्यामुळं संतापलेल्या ग्रामस्थांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची जोरदार मागणी केली. वनमाने वस्तीजवळील हा तलाव परिसरातील शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाचा स्रोत आहे. मात्र तलावाचा बांध फोडल्यामुळं पाणी मोठ्या प्रमाणावर वाहून जात आहे. पाण्याची ही नासाडी पाहता ऐन गरजेच्या वेळी ग्रामस्थांना पाण्याच्या तीव्र टंचाईला तोंड द्यावं लागण्याची शक्यता आहे. तलाव फोडून पाणी वाया घालवणाऱ्या अज्ञाताचा शोध घेऊन तातडीनं गुन्हा दाखल करावा. पाण्याच्या या कृत्रिम संकटासाठी जबाबदार असलेल्या व्यक्तीवर कडक कायदेशीर कारवाई करावी. संबंधितांनी तलावाच्या दुरुस्तीचं काम त्वरित हाती घेऊन पाण्याची नासाडी थांबवावी. याबाबत गावातील नागरिकांनी स्थानिक प्रशासनाकडे तक्रार केली असून प्रशासनानं आणि पोलिसांनी या गंभीर घटनेची नोंद घेऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी संजवाड परिसरातून जोर धरू लागली आहे.